जी सिद्धमुनी तू तारक भवानी. सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी. सांगतसे विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. भिल्लवडी स्नान महिमा निरोपिला अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौपोनी. प्रकट झाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत. श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाक श्री गुरु तीर्थे पावन करीत. पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. कुरवपुर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण. पंचगंगा कृष्णा संगम अत्यंत परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिकसे जाण. तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुरांतर. पाच नामे आहे ती थोर सांगेन ऐका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती. पंचगंगा नामे ख्याती महापातके संवारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेचिया संगा. प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणती ग्राम स्थान असे अनुपम्य. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष औदुंबरू प्रत्यक्ष जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वरू तया संगमा थोरी. अमरेश्वर सन्निधानी वसती 64 योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. ईश्वरलिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे. पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नाना जे पुण्य होय साधन. शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिमुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सानिध्येसी तीन तीर्थे परियेसी. एकानंतर एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी. सप्तनदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्यांची. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू. गौप्य होऊन अगोचरी राहिले श्रीगुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार तीर्थ असे ख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रगट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. त्यांची भार्या पतिसेवक पतिव्रत शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण सूक्ष्म भिक्षा करी आपण. कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी. शेंगा ते राधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचकवृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी. अतिथी पूजी भक्तीने वर्तता श्रीगुरु एके दिवशी. तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी. नेले विप्रे भक्तीने भक्तिपूर्वक श्रीगुरूंसी. पूजा करी तो षोडशी घेवडा शेंगा बहुअसी. केली होती पत्र शाखा नैवेद्य भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी. गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तये वेळी. तया विप्रांचे गृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तात्काळ टाकोनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवनिता तयेवेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसा देव केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तयेवेळी जे जे होणार जयाकाळी. निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्व जाण. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण. आपुले आपणची भोगणे पुढिल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तेची भक्षणे कवनावरी बोल सांगे. बोल ठेविती यतीश्वरासी आपले आजर्व न विचारिसी. ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी. नेले आमचे दरिद्र दोषी तोची तारिला आमुते. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणती द्विजवरी खनिता झाला तयावेळी. काढिता वेल मुळासी लाधला कुंभ निधानेसी. आनंद झाला बहुअसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून ह्या वेला छेदिले निधान लादले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला जाऊ दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरूंसी पूजा करीती बहुअसी. वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयांसी तुम्ही न सांगे कवणासी. प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लाधोन गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा ऐसे ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्यानो सिद्धनामक संवादे अमुरापुर महिमान द्विजदैन्यहरण अष्टादशोऽध्याय. श्री श्रीपाद श्री वल्लभा श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudevdatt.